अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या स्वामी माऊली संदेश चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा आता तुझे शत्रू या स्वामी माऊलींचा सामना करणारच. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे. बाळा, स्वतःला खूप भाग्यशाली मान की या संदेशासाठीच तुझीच फक्त निवड का करण्यात आली. हो बाळा, योगायोग समज आणि हा संदेश स्वीकार कर. शांत मनाने, दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा वेळ आली आहे तुझ्या शत्रूंना आता योग्य ती शिक्षा मिळण्याची, कारण आजपर्यंत तुझ्या प्रत्येक कार्यात त्यांनी तुला मागे खेचण्याचा प्रयत्न केला. त्यांना तुझी प्रगती पाहून खूप दुःख झाले आहे, पण आता यापुढे ते तुझ्या कोणत्याही प्रगतीच्या आड येणार नाहीत. हो बाळा, त्यांना तुझ्या मार्गातून पूर्णतः हटवण्यात आले आहे. आता या क्षणापासून हा संदेश ऐकल्यानंतर शत्रुपीडा संपली आहे असे समज. स्वामी म्हणतात, बाळा या सर्व नकारार्थी लोकांना आता तुझ्या आयुष्यातून दूर करण्यात आले आहे. तुझ्याबद्दल त्यांच्या मनामध्ये जे काही वाईट विचार आहेत ते सर्व आता पुसून टाकण्यात आले आहेत. आता हेच लोक तुझ्यासमोर गुडघे टेकून माफी मागणार आहेत, कारण त्यांना त्यांच्या सर्व कृत्याचा आता पश्चाताप होत आहेत. बाळा, तू या लोकांवरती लक्ष देऊ नकोस. तू तुझे कर्म खराब करून घेऊ नको. तू तुझे जे काही तुला इच्छित प्राप्त करायचे आहे यावरती पूर्ण लक्ष दे. जे काही तुला आता साध्य करायचे आहे, ज्यामध्ये तुला उंची गाठायची आहे, ते सर्व काही कार्यांमध्ये स्वतःला झोकून दे. प्रत्येक पाऊल निशंक मनाने टाकत पुढे चालत राहा, कारण बाळा तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊलींची शक्ती निरंतर तुझ्या पाठीशी आहेत. माझे शुभ आशीर्वाद आता तुझ्यासाठीच निरंतर कार्य करत आहेत. कारण बाळा, तू सर्व काही सहन करूनही आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस. आमच्या अखंड नामस्मरणामध्ये तू कधीही खंड पडू दिला नाही. बाळा, याच तुझ्या विश्वासावरती, याच तुझ्या भक्तीवरती, याच तुझ्या श्रद्धेवरती आम्ही खूप प्रसन्न आहोत. म्हणूनच तुला या सर्वांमधून अलगद बाहेर काढण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर या संदेशामार्फत आली आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा. आता सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये शुभ घडणार आहे. सर्व काही आता अद्भुत चमत्कार घडणार आहेत. बाळा, आता सुख, शांती, वैभव तुझ्या दिशेने येत आहेत.
तू सर्व घेण्यासाठी आनंदाने सज्ज आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी सज्ज असाल? कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलीच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी म्हणतात, बाळा आता ज्या काही तुझ्या मनातील राग, द्वेष, व्यथा, तिरस्कार सर्व काही आहे, हे सर्व काही नकारात्मक विचार या क्षणापासून काढून टाक आणि सकारात्मक विचाराने एक सुंदर आयुष्य जगण्यास सुरुवात कर. कारण बाळा, आजपर्यंत जो काही कटू अनुभव तुझ्या आयुष्यामध्ये तुला आला आहे, जो काही संघर्ष तुझ्या आयुष्याने तुला दिला आहे, ज्या काही या शत्रूंनी तुला दुःख, अश्रू, यातना दिल्या आहेत, या सर्वांमधून आता योग्य वेळ आली आहे बाहेर पडण्याची. या सर्वांना आता योग्य वेळ आली आहे शिक्षा प्राप्त होण्याची. तेव्हा बाळा, तू निश्चिंत राहा. सर्व काही कर्माचा खेळ प्रत्येकाच्या नशिबात तो परत फिरणारच आहे. मग त्यामध्ये जर तुझे कर्म चांगले आहे तर तुला त्याच सर्व कर्माचे फळ चांगलेच मिळणार आहे. आणि त्या लोकांनी जे काही वाईट कर्म केले आहे त्यांना सर्व काही त्या वाईट कर्माची फळे भोगावीच लागणार आहेत. कारण जो कोणी दुसऱ्याचे वाईट चिंतत असतो त्याला कधीही सुख, शांती, समाधान प्राप्त होत नाही. कारण त्याच्या मनामध्ये नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट विचार, नकारात्मक विचार असतात. तो कधीही स्वतःच्या आयुष्याचा, स्वतःच्या भविष्याचा, स्वतःच्या जीवनाचा कधीही चांगला विचार करत नाही. आणि हेच त्याचे कर्म त्याला त्याच्या फळाच्या रूपात त्याच्यासमोर येत असते. हीच त्याची प्रचिती असते. स्वामी म्हणतात, बाळा तू अशा लोकांचा विचार करू नको की ज्या लोकांसाठी तू त्यांना वेळ गरज होती तेव्हा धावून गेलास, पण जेव्हा तुला गरज होती तेव्हा याच लोकांनी तुझ्याकडे दुर्लक्ष केले, तुझा अपमान केला. जेव्हा जेव्हा तुला त्यांची मदतीची गरज होती तेव्हा ते दूर राहून तुझी मजा बघू लागले. पण बाळा, आता हे सर्व काही त्यांच्या बाबतीत घडत आहे. तू निश्चिंत राहा, कारण आता बाळा अशक्य ते शक्य सर्व काही होण्याची वेळ आली आहे. स्वामी म्हणतात, बाळा तुझ्या आयुष्यामध्ये जे कोणी तुझे प्रतिस्पर्धी आहेत, जे कोणी तुझे नकारार्थी लोक आहेत, जे तुझ्या पुढे जाऊ इच्छितात, पण बाळा आता असे घडणार नाही. आता तू त्यांच्यासमोर ढाल बनून उभा आहेस. तुझ्यामध्ये असे काही बळ प्राप्त झाले आहे जे या लोकांना हरवणार आहे.
बाळा, आता वाईट काळ संपून सुखाचे, आनंदाचे, वैभवाचे दिवस तुझ्या आयुष्यामध्ये येत आहेत. जो काही दुःखाचा काळ होता तो आता संपला आहे. जी काही तुझ्या पाठीमागे पणवती होती ती या संदेशानंतर पूर्णतः संपुष्टात येणार आहे. बाळा, आता तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठी आनंदाची बातमी तुला लवकरच प्राप्त होणार आहे. अशक्य ते शक्य होईल आता, चिंता करू नको. स्वामी म्हणतात, जर मी तुझ्या पाठीशी निरंतर आहे, माझे आशीर्वाद जर तुझ्या पाठीशी निरंतर कार्य करत आहेत तर बाळा, तू या लोकांना घाबरण्याची गरज नाही. कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुला खूप काही शुभ संकेत, शुभ मार्ग तुझ्या मार्गात येणार आहेत. तेव्हा बाळा, चिंता करू नको. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा संघर्ष चालू आहे, पण तुला यामध्ये एकच गोष्ट करावी लागेल आणि ती म्हणजे तुझ्यावरती तुझा स्वतःचा आत्मविश्वास आणि संयम ढळू न देता सर्व काही शांत मनाने या परिस्थितीला तुला सामोरे जावेच लागेल. कारण बाळा, काही काळानंतर, काही दिवसानंतर विजय तुझाच निश्चित करण्यात आला आहे. कारण तुझ्या मनातील आता सर्व स्वप्न पूर्ण होण्याची वेळ आली आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा, हाही काळ निघून जाईल. हेही दिवस सर्व काही तुझ्या आयुष्यातून निघून जातील आणि सुखाचे, आनंदाचे, वैभवाचे दिवस तुझ्या वाट्याला येतील. बाळा, मनातील आत्मविश्वास आणि संयम ढळू न देता निरंतर कार्य करत राहा. कारण एक दिवस यश तुझेच आहे, एक दिवस विजय तुझाच आहे. तेव्हा हाच विश्वास मनामधील ठेवून सर्व काही कार्य निरंतर करत राहा. सर्व काही कार्यामध्ये निशंक मनाने सुरुवात कर. त्यामध्ये तुला मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांग, कारण आमचे आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. आमची शक्ती फक्त तुझ्यासाठी आहे. तेव्हा बाळा, चिंता करू नको. मनातील सर्व चिंता, क्लेश सर्व काही काढून सकारात्मक विचाराने सर्व काही कार्य करायला घे. आता बाळा, तुझ्या मनातील सर्व भीती नष्ट होईल. तुझ्या ज्या काही आर्थिक चिंता आहेत सर्व काही संपुष्टात येतील. महालक्ष्मीचे कृपा आशीर्वाद तुला प्राप्त होतील आणि तुझ्या मनातील सर्व काही स्वप्ने, ध्येय, ज्या काही तुझ्या कुटुंबातील इच्छा आहेत, नियोजन आहे, सर्व काही पूर्णत्वात जाईल. चिंता करू नको. स्वामी म्हणतात, बाळा, या संदेशाचे नियोजन फक्त तुझ्यासाठीच आहे. तुझ्या कुटुंबाला सुख, आरोग्य, धनसंपदा देण्याचे माझे नियोजन आहे आणि हेच नियोजन तुझ्या आयुष्यामध्ये तुला खूप काही प्राप्त करून देणार आहे. हे सर्व देण्यासाठीच मी या संदेशामार्फत तुझ्यासमोर आलो आहे.
बाळा, आमची ही दिव्य शक्ती तू घेण्यास सज्ज आहेस? स्वामी भक्तांनो, स्वामींची ही दिव्य शक्ती तुम्हालाही प्राप्त करायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई असे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, माझे शुभ आशीर्वाद आणि माझी दिव्य शक्ती तुला प्राप्त होणारच. हो बाळा, कारण माझा स्वामीप्रिय बाळ माझी निरपेक्ष भक्ती करत आहे, निरंतर माझ्या सेवेत आहे, निरंतर त्याच्या मुखी माझे नामस्मरण चालू असते, त्याच्या कुटुंबामध्ये माझी भक्ती निरंतर केली जाते. तेव्हा बाळा, माझे शुभ आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत. हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण तुझ्या पाठीमागील आता शत्रुपीडा संपणार आहे. बाळा, या शत्रुपीडेतून तुला मुक्त होणारा हा दिव्य आणि पवित्र संदेश तुझ्यासमोर आला आहे, तर दुर्लक्ष न करता शांत मनाने शेवटपर्यंत ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, बाळा, तू माझे आशीर्वादित बाळ आहेस, तेव्हा आता तुझ्या मार्गातील सर्व काटे संपुष्टात आले आहेत. तुला जे काही प्राप्त करायचे आहे, जे काही सुख, वैभव, आनंद प्राप्त करायचा आहे तो तुझ्या मार्गामध्ये येत आहेत. बाळा, आमचे आशीर्वाद आता घेण्यासाठी सज्ज हो. तुझ्या निरपेक्ष भक्तीचे आता उत्तर मिळण्याची वेळ आली आहे. सर्व काही तुझ्या मनातील राग, द्वेष, मत्सर, जे काही दुःख आहे, यातना आहे, या क्षणापासून काढून टाक. मनातील भीती नष्ट कर आणि मनामध्ये फक्त चांगले विचार, सकारात्मक विचार आण आणि सर्व काही मनातील प्राप्त करण्यासाठी निरंतर प्रयत्न करत राहा, कष्ट करत राहा, कारण प्रयत्नांती परमेश्वर आहे हे कधीही विसरू नको. कारण तुझ्या प्रयत्नांना यश आता मिळणारच आहे. खूप मोठी उंची तुझ्या आयुष्यामध्ये तू प्राप्त करणार आहेस. बाळा, तुझ्या शत्रूंना देखील आता तुझ्या या वैभवाचा, सुखाचा, आनंदाचा आणि तुझ्या यशस्वी जीवनाचा हेवा वाटणार आहे. हे शत्रू तुझ्याशी मित्रत्व करायला तुझ्या समोर येणार आहेत. बाळा, सर्व काही तुझ्या मनासारखेच होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या संपूर्ण कुटुंबावरती माझी अखंड कृपादृष्टी आहे. कारण जिथे माझी भक्ती आहे, जिथे माझे अखंड नामस्मरण आहे, तिथे स्वामी माऊलींची कृपादृष्टी सदैव आहे. माझे प्रेम आणि माझे आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी आहेत. हो बाळा, आता तुझे सर्व मार्ग खुले होणार आहेत. आता शुभ मार्ग तुझ्यासाठी तयार होत आहेत. सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये शुभ आणि मंगल घडणार आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा. आता अद्भुत चमत्काराची वेळ जवळ आली आहे. सर्व काही तुझ्या मनासारखे घडण्याची वेळ, योग्य वेळ आता जवळ आली आहे. तेव्हा शांत राहा. मनातील जे काही नकारात्मक विचार आहेत ते काढून स्वतःला खूप आनंदी ठेव. आहे त्या परिस्थितीमध्ये, मग ती परिस्थिती कितीही बिकट असो, स्वतःला खूप आनंदी आणि विश्वासार्थी, मनातील संयम आणि जो काही तुझ्या मनातील गर्व आहे तो सर्वतः नष्ट करून खूप मोठ्या मनाने सर्व काही कार्य करण्यास सुरुवात कर. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुला खूप मोठी आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. कारण याच आनंदाच्या बातमीसाठी तू निरंतर प्रयत्न केले आहेस, खूप काही कष्ट केले आहेस, पण आता वेळ आली आहे तुला ही आनंदाची बातमी प्राप्त होण्याची. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा. स्वामी भक्तांनो, तुमचाही आपल्या स्वामी माऊलीवर पूर्ण विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, माझा स्वामी शक्तीवर पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा. स्वामी म्हणतात, बाळा, परमेश्वराने थेट स्वर्गातून तुमच्यासाठी हा दिव्य संदेश पाठवला आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. तुझ्या मनातील जी काही इच्छा आहे, जी काही व्यथा आहे, सर्व काही या स्वामी माऊलीसमोर बोलून दाखव आणि ते प्राप्त नाही झाले तर सांग, कारण आमचे शुभ आशीर्वाद तुझ्यासाठीच आता कार्य करत आहेत. कारण आता वेळ आली आहे तुझ्या मनातील सर्व काही तुला प्राप्त होण्याची, तुझ्या आयुष्यातील तुझे जो काही अंधारे दिवस आहेत तो प्रकाशाकडे नेण्याची. आता जो काही तुझ्या मार्गामध्ये हे काटे पेरले आहेत सर्व काही संपुष्टात येणार आहेत. बाळा, निश्चिंत राहा, सर्व काही प्राप्त होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता वेळ आली आहे स्वतःला घडवण्याची. आता वेळ आली आहे खूप काही साध्य करून दाखवण्याची. आता वेळ आली आहे माघारी परत न फिरण्याची आणि न खचण्याची. खूप काही जिद्दीने, संयमाने खूप काही कार्य करून दाखवण्याची. हो बाळा, आता जे हाती कार्य घेतले आहेस त्यामध्ये पूर्णत्वाः यश मिळाल्याशिवाय मागे फिरू नको. सुखी राहा, शांत राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.